पारंपरिक पद्धतीची ही गव्हाची खीर कमी वेळेत आणि कमी साहित्यामध्ये होणारी आणि खायला तर एकदम जबरदस्त लागते. खिरीच्या प्रकारातला सर्वात जुना प्रकार म्हणजे हे गव्हाची खीर आणि खायला तर खूप पौष्टिक आणि करायला तर एकदम साधी सिंपल असते आणि कमी साहित्यामध्ये आणि कमी वेळात पण होती. तर ना ह्या खिरीचे जास्त नखरे नसतात, ना काजू ना बदाम ना पिस्ता, फक्त दोन वस्तूमध्ये होती, ते पण गहू आणि गूळ आणि थोडंसं खोबरं लागतं. तर नमस्कार, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा CHAVAN'S KITCHENमध्ये मनापासून खूप खूप स्वागत आहे. चला तर मग आता आपण गव्हाची खीर बनवायला सुरुवात करूया. तर आता मी ह्या वाटीने बघा 2 वाट्या गहू घेणार आहे. हे असे स्वच्छ चांगले असे निवडून साफ करून घेतलेले आहेत. तर पूर्वीच्या बायका हे खपली गव्हाचे पण बनवायच्या किंवा जोड गव्हाचे पण बनवायच्या, त्याची खूप छान अशी खीर व्हायची. तर आता मी साधेच गहू घेतलेले. तर आता मी काचेचा बाउल घेतलेला आहे, तर त्याच्यामध्ये मी 2 वाट्या साफ केलेले गहू घालणार आहे. तर आता ह्याला स्वच्छ असे 2-3 पाण्याने धुवून घ्यायचे. हे बघा असे मी स्वच्छ चांगले असे गहू धुवून घेतलेले आहेत. त्यानंतर मग आपण हे मिक्सरमध्ये फिरून घेणार, कारण पूर्वीच्या बायका काय करायच्या की उकळामध्ये सडून घ्यायच्या, ह्याला सडायचं म्हणायचं, असे उकळामध्ये सडून घ्यायच्या. तर आता आपल्याला उकळामध्ये सडायचं नाही, तर आता आपल्याला मिक्सरमधनं वाटून घ्यायची. तर वाटून घेताना उलटा मिक्सर फिरवायचा, असा बंद चालू बंद चालू करून मिक्सरमधनं हे गहू सडून घ्यायचे. तर हे बघा आपले सगळे, हे बघा आपले गहू वाटून झालेले आहेत. हे सालपाट निघेपर्यंतच गहू वाटायचे, जास्त वाटायचे नाहीत कारण बारीक होईल मग, त्याच्यामुळं सालपाट निघेपर्यंतच वाटून घ्यायचे. त्याच्यामुळं असा उलटा मिक्सर कमी जास्त कमी जास्त करून फोलपाट निघेपर्यंतच वाटून घ्यायचं. तर सडल्याच्या नंतर मग आपण ह्याला सुक्या कपड्यावर किंवा तुम्ही ताटात पण असं थोडंसं पसरून ठेवायचं, म्हणजे आपलं हे साल्ट ज्याने त्याने आपलं जरा सुकल्याच्या नंतर साल्ट निघतं. तर आता आपल्याला हे गहू चांगले एक अर्धा तास सुकवून घ्यायचेत. तुम्ही हवे तर उन्हात अर्धा तास सुकवून घेऊ शकता किंवा नाहीतर पंख्याच्या हवेखाली पण तुम्ही सुकवून घेऊ शकता. तर आता बघू शकता तुम्ही आपले सगळे गहू सुकलेले आहेत. असं हे सालपट पण असं वेगळं झालेलं आहे. तर आता ह्याला आपण असं पाकडून हे सगळं सालपट काढून घेऊया. बघा बघू शकता तुम्ही हे सगळं सालपट निघलेलं आहे. बघा आता हे आपलं फोलपाट सगळं असं पाकडून गहू असे स्वच्छ चांगले करून घ्यायचे. तर आता हे बघा आपलं सगळं फोलपाट असं काढून घ्यायचं. एवढं फोलपाट निघलेलं आहे. तर फोलपाट निघल्याच्या नंतर खीर आपली मऊ लुसलुशीत आणि लवकर शिजल्या जाते, त्यामुळे हे असं सडून घ्यायचं. तर आता मी एक बाउल घेतलेला आहे, तर त्याच्यामध्ये आपण सर्व हे गहू सगळे टाकून घेऊया. त्याच्यानंतर आपण हे गरम पाण्यामध्ये भिजत टाकायचे, असे कडक उकळी फुटायचं पाणी केलेलं आहे. तर आता हे उकळी फुटून पाणी दे केलेलं आहे, त्याच्यामुळं थंड पाण्यात अजिबात भिजत टाकायचे नाही, गरम पाण्यातच टाकायची. तर आता आपल्याला ह्याला रात्रभर भिजत ठेवायचं, जर नाही जमलं तर कमीत कमी 5-6 तास तर ह्याला भिजतच ठेवायचं. हे बघा आता हे रात्रभर गहू चांगले भिजलेले आहेत, बघू शकता तुम्ही. तर आता आपल्याला हे सगळं पाणी काढून घ्यायचं आणि स्वच्छ चांगलं असं दुसऱ्या पाण्याने चांगलं स्वच्छ धुवून घ्यायचं.
हे बघा, चांगलं असं स्वच्छ धुवून घ्यायचं. तर बघा, आता मी एक कुकर घेतलेला आहे. आता हे सगळे गहू मी त्या कुकरमध्ये सगळे टाकून घेणार आहे. टाकल्याच्या नंतर आपल्याला जेवढं भाताला पाणी लागतं ना तेवढंच ह्याच्यात घालणार आहे. थोडंसं असं गव्हाच्या वर थोडंसं कांडभर पाणी राहिलं पाहिजे, एवढं पाणी घालायचं. आणि ह्याच्यामध्ये थोडंसं मीठ पण टाकायचं, थोडंसं टाकायचं, गोडाचा पदार्थ आहे ना, मग थोडंसं मीठ टाकायचं. त्याच्यामध्ये थोडंसं तेल पण टाकलेलं आहे मी. चला तर आता हे कुकरचं झाकण लावून घेऊ आपण आणि 4 ते 5 शिट्ट्या आपण ह्याच्या काढून घ्यायच्या. हे बघा, आता 4 ते 5 शिट्ट्या झालेल्या आहेत आपल्या. बघू शकता कुकर पण थंड चांगला झालेला आहे. चांगले असे गहू शिजलेले आहेत आपले, बघू शकता तुम्ही. हे बघा, खूप छान असे गहू शिजले ते, चांगले शिजले आहेत कुकरला असे गहू. तर आता बघू शकता आपले चांगले असे गहू शिजलेले आहेत. तर आता हे पळीच्या साहाय्याने चांगले असे घोटून घ्यायचे, म्हणजे असा खिरीचा कसा एक जीव होईल म्हणून असे चांगले पळीच्या साहाय्याने घोटून घ्यायचे. त्याच्यानंतर बघा, मी 2 वाट्या गव्हाला 1 वाटी गूळ घातलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार गूळ कमी जास्त करू शकता. तर आता आपल्याला हे ना गूळ विरघळेपर्यंत गॅस चालूच ठेवायचा आहे आणि असं हलवून घ्यायचं. गूळ विरघळेपर्यंत आपल्याला हे असं शिजवून घ्यायचं. गूळ चांगला असा विरघळायला आहे. त्याच्यामध्ये मी सूट बडीशेप टाकलेले आहे, वेलची पावडर आणि थोडीशी जायफळची पण पावडर घातलेली आहे. आणि मी ही ओलं खोबरं अशा काप करून घेतलेले आहेत, ते पण ह्याच्यामध्ये मी टाकले आहे. ओलं खोबरं नसले तर तुम्ही सुकं खोबरं पण थोडंसं तुपामध्ये भाजून टाकू शकता. टाकल्याच्या नंतर आपण आता चांगलं असं एकजीव करून घेऊया. बघा, आता हे आपले 5 ते 7 मिनिट आपण ह्याला अशी चांगली रटरट शिजवून घेणार आहे. हे बघा, आपली खीर चांगली शिजलेली आहे, बघू शकता तुम्ही. तर त्याच्यानंतर आपण 1 चमच ह्याच्यावर साजूक तूप घालणार आहे. तूप घातल्याच्या नंतर कसं एकदम खिरीला अशी एकदम छान अशी चव येते आणि अप्रतिम लागते. त्यामुळे हे जे 1 चमच साजूक तूप घालणार आहे. हे बघू शकता तुम्ही की तूप घातल्याच्या नंतर खिरीला एकदम अशी शाईन आलेली आहे, चमक आलेली आहे. बघा, आता आपली ही खीर रटरट अशी चांगली शिजलेली आहे आणि आपले जे जिन्नस टाकले ते अशा गव्हामध्ये सगळा रस त्याचा उतरलेला आहे. तर आता खीर तर आपली बनवून झालेलीच आहे, पण ती अशी खायची ना, तर आता ह्याची खायची आणि वाढायची पद्धत वेगळीच आहे. तर आता ही एका प्लेटमध्ये काढून घ्यायची. त्याच्यानंतर आपण 1 चमच ह्याच्यावर साजूक तूप टाकायचं. तर ह्याच्यावरती आपल्याला दूध घालायचं आहे. तुम्ही साईसकट जर दूध घातलं तर एकदम भन्नाट लागते. बघू शकता तुम्ही, एकदम काय भारी खीर झालेली आहे आणि मला तर खूप आवडते ही खीर. तर ही गव्हाच्या खिरीची रेसिपी मी सांगितल्याप्रमाणे एकदा तुम्ही ट्राय करून बघा, कशी होते मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा. जर तुम्हाला माझी पारंपरिक पद्धतीची गव्हाच्या खिरीची रेसिपी आवडलीच तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन नवीन रेसिपी घेऊन. माझी रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.